पंतप्रधान सूरज योजना, समाज कल्याण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून देशातील मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी अनुसूचित जातीच्या व इतर मागासवर्गीय यांच्यासाठी वैयक्तिक लाभ, सफाई कामगारांच्या संरक्षणासाठी पीपीई किट, आयुष्मान कार्ड या योजनेच्या माध्यमातून विकास घडवण्याच्या संदर्भात मागासवर्गीय लाभार्थ्यांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ऑनलाईन संवाद साधला. नियोजन भवन येथील सभागृहात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांच्यासह अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय कल्याण मंडळाचे विविध योजनांचे लाभार्थी उपस्थित होते. यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या अंगीकृत महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, संत रोहिदास महामंडळ व महानगरपालिका सफाई कामगार आयुष्मान कार्डचे लाभार्थी यांच्या विकासासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नागनाथ चौगुले, महामंडळाचे व्यवस्थापक पवार यांच्या उपस्थितीत महामंडळाच्या लाभार्थ्यांना एक लाख ते दहा लाखापर्यंतचे धनादेश वाटप करण्यात आले. तसेच महानगरपालिकेच्या सफाई कामगारांना पीपीई किटचे वाटप व आयुष्मान कार्डचे वाटपही करण्यात आले. नवी दिल्ली सामाजिक न्याय विभागाचे समन्वय अधिकारी सिंग, महामंडळाचे व्यवस्थापक पवार यांच्या उपस्थितीत तीनशे दहा लाभार्थ्यांना लाभ देण्यात आले. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असे सांगितले. या कार्यक्रमासाठी सातारा, सांगली आणि सोलापूर येथील लाभार्थी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.